पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी Ek Gaon Ek Ganapati ही मोहीम राबवायला हवी अशी भूमिका पर्यावरण मंत्री Pankaja Munde यांनी मांडली आहे. मात्र मुंबईतील गणेशोत्सव मंडळांना ही भूमिका काही मान्य नाही. बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीनं पर्यावरण मंत्र्यांना पत्र पाठवून आपलं मत कळवलंय. Ek Gaon Ek Ganapati ही मोहीम मुंबईमध्ये शक्य होणार नाही. गावातील विषय हा गावापुरता मर्यादित ठेवा, शहरासाठी तो लागू होणार नाही असंही समन्वय समितीनं आपल्या या पत्रात म्हटलंय. पीओपीच्या साकारण्यात येणाऱ्या मूर्तींचा विषय हा सध्या गाजतोय. उच्च न्यायालयानं पीओपीच्या मूर्तींना म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींना बंदी घातली आहे. त्यामुळे मूर्तिकारांमध्ये संतापाचं वातावरण आहे. गणेशोत्सव मंडळ सुद्धा त्यामुळे संभ्रमात आहेत. तर गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय पीओपीच्या गणेश मूर्ती आणि त्यातच मुंबईमध्ये भव्य दिव्य स्वरूपाच्या या मूर्ती बसवल्या जातात, त्यांची प्राणप्रतिष्ठा होते. प्रत्येक मंडळाची आपल्या मूर्तीची एक खास विशेष अशी खासियत असते आणि त्यामुळेच मुंबईमधला गणपती उत्सव हा विशेष असतो. मात्र सध्या Ek Gaon Ek Ganapati ही योजना सगळीकडेच अंमलात यावी असं मत हे पर्यावरण मंत्री असलेल्या Pankaja Munde यांनी मांडलेलं होतं. त्यावर मात्र मुंबईतल्या गणपती मंडळांनी समन्वय समितीनं पत्र पाठवूनच ही गोष्ट मुंबईत शक्य होणार नाही असं म्हटलेलं आहे. एकीकडे पर्यावरणाचा होणारा ऱ्हास, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या या मूर्ती वारंवार दरवर्षी आपण मोठ्या प्रमाणात समुद्रात विसर्जित करतो आणि त्यामुळेच पर्यावरणाचा मुद्दा समोर येतोय.